iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
तलासरी मधील आरोग्य उपकेंद्र झाई बंद अवस्थेत. palghar जिल्ह्यातील तलासरी तालुक्यात पुन्हा एकदा ग्रामीण आरोग्य सेवेतील निष्काळजीपणा उघडकीस आला आहे. 24 नोव्हेंबर रोजी झाई आरोग्य उपकेंद्रावर स्थानिक कार्यकर्त्यांनी अचानक पाहणी केली असत संपूर्ण उपकेंद्र बंद अवस्थेत आढळले. दरवाजा कुलूपबंद आणि डॉक्टर, नर्स, CHO एकही कर्मचारी ठिकाणी हजर नव्हता. कंत्राटी कामगाराने आपल्याला साईट व्हिजिट देण्यात आल्याचा दावा केला, तर नर्स अर्चना तिडके आणि CHO Rahul Amolik येथे नेहमी राहतात अशी माहिती दिली. पण प्रत्यक्षात दिवसभर उपकेंद्र बंद असल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. गरोदर महिला, लसीकरणासाठी येणारे पालक तसेच तातडीचे रुग्ण सर्वांनाच आरोग्यसेवेपासून वंचित राहावे लागले. काही दिवसांपूर्वीच डहाणूच्या आशागड PHC मधील निष्काळजी डॉक्टरांवर प्रशासनाने निलंबनाची कारवाई केली होती. मग झाई उपकेंद्रातील संबंधितांवरही अशीच कारवाई होणार का, असा प्रश्न आता जनतेतून जोरात विचारला जात आहे. तलासरीतून या प्रकरणी तत्काळ चौकशी व कठोर शिस्तभंगाची मागणी होत आहे. iNews 28 मराठीसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
नाव सांग.
जय महाराष्ट्र. मी सचिन धायगुडे, शिवसेना palghar जिल्हा प्रमुख, OBC विजयंती. आज आमच्या कार्यकर्त्यांनी इकडे सांगितलं होतं की बाबा झाई बोरीगाव हे जे आरोग्य उपकेंद्र आहे तर ते बंद आहे. तर आज प्रत्यक्षात मी बघितलं तेव्हा इकडे हे सगळं दरवाजे वगैरे बंद आहे. इथे कोणी कर्मचारी वगैरे कोणीही नाही. हे बघा, हे सगळं पूर्ण बंद आहे. मग याची दखल किंवा यांच्याकडे कोण बघणारा कोण वाली आहे की नाही? आरोग्य कर्मचारी वगैरे आता इथे कोणीच नाही आहे.
सर, आपलं नाव समजेल?
जयवंत धर्मा गिंबल, आरोग्य सेवक, उपकेंद्र झाई.
आज दुपार सकाळपासून उपकेंद्र बंद दिसतंय, आता 2 वाजून गेलेत. काय कारण नेमकं?
नाही सर, मी विजिटला इथं डेंग्यू पेशंट होता आपले हा नागरपाड्यामध्ये, बोरीगाव नागरपाडा, तिथं विजिटला गेलेलो. आपले सुपरवायझर तालुक्याचे आलेली, त्यांना सोबत गेलेलं होतं ते.
किती कर्मचारी आहेत ह्या उपकेंद्रात?
3 कर्मचारी आहेत.
नावं समजतील?
NM आहे अर्चना तिडके आणि CHO आहे राहुल मलिक आणि मी एक.
मग त्या कुठे आहेत आज?
त्या आपले PSC ला, वसा PSC तिथं गेलेल्या माहित आहे.
मग हा बंद का ठेवलात मग?
पण CHO आता तालुक्याला गेला असं सांगत होता, पण ते आता फोन करावा लागेल.
पूर्ण लॉक करून?
नाही, लोक तर इथं मदतनीस नाही आहे सर.
मग कोणीच थांबत नाही इथे?
हा?
इथे कोणीच थांबत नाही?
नाही, मी कधी म्हणजे व्हिजिट करून दुपारून मी इथे येतो.
अच्छा.